नाही, आमचा कोल्हापूर जिल्हा आणि महाराष्ट्र म्हणून आम्हाला धक्का आहे. वैयक्तिक मला कोल्हापूर जिल्हा म्हणून धक्का आहे, कारण की एक कर्तृत्ववान नेतृत्व ज्यांनी या कोल्हापूर जिल्ह्याला अगदी पडत्या काळात सावरण्याचं काम PN साहेबांनी त्यांच्या काळामध्ये त्या ठिकाणी केलं. आणि आज आम्हाला वाटलं नव्हतं, आम्ही सातत्यानं कुटुंबियांशी संपर्कात होतो, मुंबईला शिफ्ट करायचं का अशी चर्चा सुरू होती, परंतु तशी परिस्थिती मुंबईला घेऊन जाण्यासारखी नव्हती आणि इथंच उपचार करावेत अशा पद्धतीचा प्रयत्न चालू होता. परंतु दुर्दैवानं त्या उपचाराला साथ मिळाली नाही आणि नियतीनं एक मोठा डाव खेळला आणि आज एक मोठी पोकळी जिल्हा काँग्रेस म्हणून असेल, जिल्हा म्हणून असेल, कार्यकर्ते म्हणून असेल, आमच्या जिल्ह्यामध्ये त्यांच्या जाण्यानं निर्माण झालेली आहे. किंबहुना असा प्रसंग आमच्यावर येईल असं आम्हाला कधीच वाटलं नव्हतं की अशा या प्रसंगाला आम्हाला तोंड द्यावं लागेल असं आम्हाला कधीही वाटलं नव्हतं. आम्ही म्हणजे आदरांजली वाहणं ह्या सगळ्या गोष्टी बरोबर आहेत, परंतु आज ही जी काही धक्का जो काय आम्हाला, जी काही उणीव आम्हाला त्यांची भासणार आहे, ती उणीव कदापि भरून निघणार नाही. असं नुकसान आमचं आणि आमच्या जिल्ह्याचं त्या ठिकाणी झालेलं आहे.